आज खऱ्या अर्थाने मी आपल्याला एवढंच सांगेन की राज्याचा मुख्यमंत्री झालो तेव्हा जेवढा आनंद झाला नव्हता तेवढा या माझ्या लाडक्या बहीण योजनेमध्ये येताना आनंद होतोय, आनंद झालाय. कारण या प्रतिसाद जो आहे आपला, तुमच्या चेहऱ्यावरचं, तुमच्या डोळ्यातल्या आणि तुमचं राखी बांधणं असेल आणि या ठिकाणी स्वागत करणं असेल, यामधून जी काय माया आणि प्रेम या तुमच्या भावांच्या बद्दल आपण व्यक्त करता ते पाहून असं वाटतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वी झाली, सुपरहिट झाली. कारण आम्ही जे बोललो ते केलं आणि पटापट तुमच्या खात्यात पैसे जमा झाले. एवढ्या लवकर, एवढ्या विक्रमी वेळात, कमी वेळात महिलांच्या, माझ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणारी ही ऐतिहासिक, ही पहिली योजना आहे. हे देखील मी या ठिकाणी सांगू इच्छितो. दिलेला शब्द पाळणार हे आपलं सरकार आहे. आणि म्हणून आज काही लोक सुरुवात झाल्यानंतर योजनेला बदनाम करत होते, म्हणाले पैसे येणार नाहीत. जसे पैसे खात्यात आले की काही लोक म्हणाले पटापट पैसे काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे बाबा, हे देणारं सरकार आहे, ही देना बँक आहे, हे घेणारं सरकार नाही. आतापर्यंत यापूर्वीचं सरकार हप्ते घेणारं होतं, हे सरकार तुमच्या खात्यात हप्ते भरणारं सरकार आहे. याचा आम्हाला अभिमान आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो माझ्या बहिणींनो, अशा विरोधकांशी कशाला ठेवायचं नातं, कायमचं बंद करा त्यांचं खातं. आणि म्हणून जे लोक, ज्या लोकांनी माझ्या बहिणींच्या या अतिशय महत्वाच्या योजनेत खोडा घालण्याचा प्रयत्न केलाय, त्या लोकांना माझ्या या बहिणी योग्य वेळेला जोडा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत, असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जसं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, तसंच मुख्यमंत्री माझी सुरक्षित बहीण योजना देखील आमची आहे. ज्या लोकांनी माझ्या मुलाबाळा मुलीबाळींची, माझ्या बहिणींची पंगा घेण्याचं काम केलं, कुठे अन्याय अत्याचार करण्याचं काम केलं, तर त्या नराधमाला फाशीची शिक्षा दिल्याशिवाय हे सरकार स्वस्थ बसणार नाही.
आणि त्याच्यासाठी देखील जे काय करायचं ते सरकार करतंय. आणि मी ज्या योजना वाचून दाखवल्या या सर्व योजना बिलकुल चालू राहतील, एकही योजना बंद पडणार नाही. हा मुख्यमंत्री म्हणून माझे दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या वतीने मी शब्द आपल्याला देतो, कुणी काही चिंता करण्याची आवश्यकता नाही.